ईशान्य दिशेचं महत्त्व लक्षात घेता उत्तर दिशा तेवढीच महत्त्वाची आहे. चुकून तुम्ही जड साहित्य जर उत्तर दिशेला ठेवलं, फार लवकर तुम्ही कर्जबाजारी व्हाल. म्हणून तुम्ही तुमच्या घरातील जड साहित्य उत्तरेऐवजी पूर्वेऐवजी तुम्ही पश्चिमेला आणि दक्षिणेला ठेवा. थोडक्यात पश्चिम आणि दक्षिण दिशा ही जड करावी. कुबेराची दिशा ही उत्तर आहे, त्या दिशेला स्वयंपाक कक्ष नसावं. चुकून तुमचं स्वयंपाक कक्ष उत्तरेला असेल, नोटा जाळून स्वयंपाक करणे म्हणजे कर्जबाजारी होणे. हे वास्तुशास्त्र आपणाला कितपत योग्य आहे, कितपत पचेल, कितपत रुचेल आणि कितपत आपण ते अनुकरणात आणू हा महत्त्वाचा भाग आहे. पण मला खात्री आहे आमचे अडाणी लोकसुद्धा आपल्या अनुकरणात आणतील ही वस्तुस्थिती. इतकं सोपं हे मराठी भाषेत मांडण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर उत्तर आणि पश्चिम यामधील दिशा आहे वायव्य, ती आहे वायुदेवतेची दिशा. चुकून तुमच्या घराचं प्रवेशद्वार वायव्येला असेल, घरचा कुटुंब प्रमुख वाऱ्यासारखा बाहेर भटकत राहील, फिरत राहील, घरात लवकर येणार नाही. अनुभव घेऊन बघा. त्यांच्याबद्दल घरातल्या गृहमंत्र्यांच्या खूप तक्रारी असतात, हे एकदा घरातून गेले का लवकर येतच नाही. प्रश्न आहे, यावर उत्तर देताना किंवा बहुत अंशी त्या दिशेला तडे पडणं, त्या दिशेला कोस असणं, ती दिशा कट होणं म्हणजे प्रगती थांबणं. अशा वेळी वायव्य दिशेचा आपण अभ्यास त्यात दिलेला आहे. त्या दिशेला पांढरा पट्टा, पांढरा दिवा, पांढरा रंग याचा वापर, याचं अनुकरण करावं. चुकून तुमचं स्वयंपाक कक्ष वायव्येला असेल, परिणाम असा होईल, स्वयंपाक करणारी व्यक्ती 24 तास स्वयंपाकाजवळ उभी राहील. घर भरलेलं असेल माणसांनी, पाहुण्यांनी, वर्दळ असेल, चहा जेवण सतत चालू राहील, त्या गॅसला, स्टोवला, चुलीला सुट्टी नाही. पण परिणामी त्याची दखल कोणी घेणार नाही. अर्थात ज्यांना अन्नदान करायचं असेल अशा भगिनी वर्गांनी वायव्याला स्वयंपाक कक्ष ठेवून बघावं, अनुभव घ्यावा.
त्यानंतर पश्चिम दिशा ही वरुणाची आहे. तुमच्या प्रांगणात, तुमच्या प्लॉटमध्ये किंवा तुमच्या वास्तूच्या पश्चिम बाजूला नजीक खड्डा असेल, परिणाम आकारण तुमच्यावर खोटे बालंट येणं, आळ येणं, त्या निमित्तानं कोर्ट कचेऱ्या कजा निर्माण होणं, संतुलन बिघडणं, कार्यकारण भाव न कळणं. म्हणून कृपया पश्चिम दिशेला खड्डा नसावा. राहिले पश्चिम आणि दक्षिण यामधील नैऋत्य, ती दिशा आहे यमदेवतेची, अतिशय महत्त्वाची. चुकून त्या दिशेला काय असावं काय नसावं हे जाणून घेण्याचा भाग. त्या दिशेला तळघर असेल, चुकीचं आहे. त्या दिशेला पाण्याची जमिनीत टाकी, चूक. त्या दिशेला दरवाजे खिडक्या असतील, चूक. त्या दिशेला बाथरूम किंवा संडास असेल, चूक. त्या दिशेला खूप दरवाजे खिडक्या असतील, परिणाम वारंवार चोऱ्या माऱ्या होणे, घरात आजारपण निर्माण होणे, मान पाठ कमरेचे मणक्याचे विकार निर्माण होणे, न बरे होणारे आजार निर्माण होणे, घरात सतत दवाखाना चालू असणे. डॉक्टर त्या ठिकाणी दवाखाना टाकतील असं नव्हे, दवाखान्यात तुम्हाला जावं लागेल, हा त्याचा मतीत अर्थ. म्हणून वरील दिशेला आपण त्याचा अभ्यास करावा की ती दिशा काटकोणात असावी. चुकून त्या दिशेला जर तडे पडले असतील, पती पत्नी मतभेद, पती पत्नींमध्ये दुरावा, दुराव्यातून घटस्फोट, फारकती, विभक्तपणा हा निर्माण करतो. म्हणून प्रथम आपण आपल्या घराच्या नैऋत्य दिशेला जड सामान ठेवावं, प्रमुख मालकाचं ते शयनकक्ष असावं. चुकून त्या दिवशी त्या दिशेला तुमची लहान मुलं झोपत असतील तर कालांतरानं ती मुलं तुमच्यावर अधिकार गाजवतील. थोडक्यात ती अधिकारी लोकांची दिशा आहे, प्रमुख मालकाची दिशा आहे. चुकून उत्तर किंवा पूर्व दिशेला तडे पडले, घरात तीव्र मतभेद, भावाभावांमध्ये मतभेद, कुटुंब विभक्त निघणार, यात दुमत नाही. तेव्हा एक वास्तूचं सचित्र आपल्यासमोर मांडलेलं आहे आणि वास्तुशास्त्र आज आमच्या सर्व सेवेकरांना ठाऊक आहे, विदित आहे. परंतु त्यांनी केवळ आपल्याच वास्तू सुसज्ज कराव्यात अशातला भाग नाही.
त्यांनी इतरांना सुद्धा सल्ला द्यावा. अर्थात घरं पाडू नयेत, तोडू नयेत. न पाडता न तोडता अतिशय माफक पद्धतीत मार्गदर्शन करावं आणि त्याचा आनंद आणि लाभ सर्वांना मिळवता येईल अशी सद्भावना आपल्याजवळ असावी.